प्रभाग क्रमांक नऊ मधील श्रमिक नगर परिसरातील I T I colony येथे काल रात्री साडे अकरा वाजताला अचानक गुलमोहराचे झाड उखळून पडले आहे. रात्रीची वेळ असल्याने सुदैवाने रस्त्यावर कोणी नव्हते, त्यामुळे हानी टळली. मात्र या ठिकाणी उभी असलेल्या चारचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. या ठिकाणी स्थानिक रहिवासी रविराज खिल्लारे यांनी याबाबतची माहिती भारतीय जनता युवा मोर्चा nashik शहर चिटणीस अमोल दिनकर पाटील यांना कळविली. घटनेची माहिती मिळताच अमोल पाटील यांनी रात्री उशिरा अग्निशामक दलाशी व विद्युत विभागाला संपर्क साधला व काही वेळातच घटनास्थळी अग्निशामक दलाची गाडी व विद्युत विभागाचे कर्मचारी दाखल झाले. अग्निशामक दलाच्या पथकाने चार चाकीवर कोसळलेले गुलमोहराचे झाड बाजूला केले. त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. झाड पडले तेव्हा रात्रीची वेळ होती, त्यामुळे रस्त्यावर पादचारी, विक्रेते किंवा वाहनस्वार कोणीही नव्हते. त्यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.